तर हॅलो मित्रांनो, माझा मित्र गेला आहे बाथरूम मध्ये, तर मी चाललो आहे तिथं त्याच्याकडे दरवाजा वाजवायला. चली कमा.
बाहेरून लावून घे.
हा हागतानी गाणे ऐकितो का तू? हा दरवाजा लाव का मागून?
एक ऐसी लडकी थी.
हा? एक ऐसी लडकी थी जिसे मैं प्यार करता था. बघा माझा मित्र बाथरूम मध्ये तर हे गाणे ऐकितोय की एक ऐसी लडकी थी जिसे वो प्यार करता था. आता प्यार करता था का उजू काही करता था हे त्याची त्याला माहित आहे. अरे कडी लाव का? आणि तू गाणे काऊन ऐकायला? हे असे माझे मित्र एकदम खराब, बाथरूम मध्ये तर गाणे ऐकितेत, मोबाईल यूज करतेत आणि गाणे ऐकितेत. कोणचं गाणं ऐकायला रे तू?
एक ऐसी लडकी थी.
हा? एक ऐसी लडकी थी का? आणि काय बाथरूम मध्ये तिथं ध्यान येईल का तुला? बघू शकतात तुम्ही, एवढं प्रेम करतो तो जीवापासून त्याच्या, कारण त्याचं नाव भास्कर आहे. वापस माहित आहे का, तो आतमधून बाथरूम मध्ये सांगतोय, पहा एवढं प्रेम मजबूत पाहिजे की बाथरूम मध्ये तर तिचं ध्यान आलं पाहिजे, समजलं? बा तुला आणि कुठं कुठं ध्यान येत रे तिचं? हा हा हसायला लागलाय बाथरूम मध्ये, म्हणजे तो खुश आहे. आता सध्या तो काहीतरी असं वेगळं करणार जे सगळ्याला समज हे करणार. या इकडं दुसरा एक माझा मित्र दाखवतो, तो ऑफिस मध्ये बसलेला असतो, तो कार्टून बघतो. तो एक त्याला काय त्या कार्टून मध्ये ठेवलेला असं बघू शकता तुम्ही. इकडे या, दाखवा यांना. हे बघ, हे माझा एक मित्र, हे त्यांच्या संघ गेलेले होते. हे ऑफिस मध्ये मरणाचं काम करतेत, दिवसा काम करते आणि रात्री ते अं, अं, आराम करतेत.
काय आराम.
आराम, कारण दिवसभर त्यांनी काम केलेलं असतंय, त्या कामामुळे त्याला ना मरणाचा थकवा आलेला असतो.
हम्म. हम्म.
हा तरी पण ते संध्याकाळी घरी गेल्यावर एकदा अं, हे करतात ना जेवण, हा जेवण करते. तर तुम्ही बघू शकतात ती जेवण करतेत. हा बाकी दुसरं असं काय वाईट विषय नाही, कारण तो माणूस धार्मिक आहे, भरपूर धार्मिक आहे.
दुसरं. हम्म.
बघू शकता तो ट्रॅक्टरवर गेलेला होता, आज आलेला आहे. मालकानी इथं लावलेले आहेत आमच्या कॅमेरे. हे आमचं ऑफिस आहे, हे तुम्ही बघू शकतात ऑफिस. इकडे गाड्या उभात आणि मालकानी इथं लावलेले आहेत कॅमेरे. तुम्ही इकडे या, इकडे दाखवा मालकाच्या गाड्या दाखवा, या इकडं या. हे बघू शकता तुम्ही मालकाच्या गाड्या. अं, हालेर पण आहे आमच्या मालकाकडे. जर तुम्हाला ज्वारी गहू तांदूळ अं, निघते त्याच्यातून तांदूळ, हा तांदूळ जर तुम्हाला काढायचे असतील तर आमच्याकडे तुम्हाला हालेर पण भेटन, हालेर पण तुम्ही घेऊन जाऊ शकतात.
हा निघते.
आणि अं, हे ट्रॅक्टर आहे शिफ्टिंग, हा शिफ्टिंग जर तुमच्या काम येत असेल तर तिला पण तुम्ही घेऊन जाऊ शकतात, भाडं फुकट.
हे शिफ्टिंग शिफ्टिंग जेसीबी.
जेसीबी पण आहे, जर तुमची आयटम मेली पिली तर खड्डं खांदायला काम येईल तुम्हाला. हा ते प्युअर आहे, प्युअर.
आणि ते ते बोजर प्युअर रस्ता बनवायचा असं.
जर आयटमच्या घरी जायला तुम्हाला त्रास होत असेल तर रस्ता बनवायला तुम्हाला ते काम येणार. वापस आपण जाऊ ते एकदा बाथरूम कड, त्याची बाथरूम झाली का नाही त्याला विचारू कमावून इकडे या. भास्कर, ए भास्कर, अरे तुझं हागणं होतंय का?
पाणी येत नाही का?
झालंय का? पाणी आहे का?
पाणी बंद कर, पाणी बंद कर इकडून.
पाणी बंद करू का इकडून? नाही नाही, पाणी बंद करतो, तू तसाच मर. हा, पाणी बंद करू करू का बंद पाणी सांग. इथं कॉक आहे, मला करंट लागन, इथं करंट पण आहे. हा, तर तुम्ही बघू शकतात असे असे लोक राहतात आमच्या कंपनीमध्ये, बघू शकतात तुम्ही. पण याचा चेहरा मी तुम्हाला दाखवणार. हो, बाथरूमच्या बाहेर आला की आता तुम्ही चेहरा बघू शकतात. हा मोबाईल मध्ये गाणे ऐकतो. एक ऐसी लडकी थी जिसे मैं बाथरूम में याद करता था. ऐसा थोडा
पण काम तिकडं करते, धागायला इकडे येते बाथरूमला.
हेच तर मला कळत नाहीये, कारण काम तिकडं करतात, खातात घरचं आणि हागतात इकडे येऊन आमच्या ऑफिसवर. I don't like it, but I this is not problem I think, but is the I know Kim the वेकिस done I is the अंबानीच्या लेकरांची शादी होती, त्या शादीमध्ये सगळे गेले, मला नाही बोललेलं.
तुला नाही बोलिलं.
I don't like it. मला राग नाही आला ह्या गोष्टीचा, पण चला बोली ते.
हम्म.
तर तुम्ही बघू शकतात. हा, तुम्ही हे दाखवू का मी मै गाडी? हां हां ओके.
गाडी का पाहिजे?
तर बस मला एवढं म्हणून माझे मी माझे दोन शब्द मी संपवणार आहे. तर तुम्ही हे दोनच शब्द होते.
हे दोन शब्द होते काय?
तो बाथरूममधून काय बाहेर येत नाही.
अबे.
हां, तर मला बस एवढंच म्हणायचं होतं.